आजची परिस्थिती अशी का आम्हाला तरी बदल व्हावा हवा, म्हणजे सभा जे व्हायला पाहिजे किंवा पोराला ग्राउंडला जागा हे नाही समजा, खेळण्यासाठी आज जागा नाही समजा इथं.
मतदारसंघात
सध्या तर म्हणजे इथे चव्हाणची चांगलं वाटतं, म्हणजे सतीश चव्हाण.
अच्छा, रोडची दुरावस्था आहे, स्वच्छता,
या शाळेवर आणि शाळेवर पत्रे आणि याची सुद्धा सुधारणा झाली नाही सर.
कोण येईल निवडून?
सतीश चव्हाण.
करतात ना बंब साहेब बी करतात काम, परंतु मात्र छोट्या मोठ्या गोष्टी तिथपर्यंत जात नाही त्यांच्या.
अच्छा,
त्याच्यानंतर आमदार साहेबांनी या मतदारसंघात पाण्याच्या बाबतीत कोणताच अभ्यास केलेला नाही. आम्ही सतीश भाऊ चव्हाणच्या पाठीमागे नवीन नेतृत्व आणि आम्हाला पर्याय नसल्यामुळे इतके दिवस आम्ही आता सतीश भाऊ चव्हाणच्या पाठीमागच उभा राहणार आहे.
जिल्हा परिषदची ही शाळा दोन ताळी आशेच्या आचेच व्हायला पाहिजे.
हा,
परंतु सतीश चव्हाणनी बऱ्याच ठिकाणी गंगापूर आणि खुलताबाद तालुक्यामध्ये, परंतु या संदर्भामध्ये आम्हाला असं वाटतं की ज्यांनी ज्यांनी म्हणजे पदवीधर मतदारसंघ तिकडे सोडून इकडे आले.
काय सांगाल बरं, काय वाटतं तुम्हाला?
bjp येणार, bjp बस परत बोलणार, bjp येणार.
हा, bjp प्रशांत बंब पुन्हा एकदा निवडून येऊ शकतो.
हा.
आणि त्याच्यामुळे एवढा मोठा परिसर असल्यामुळं इथं आमदार साहेब कमी पडतायत. सतीश चव्हाण हा माणूस तयारी करतोय म्हणजे तो निवडून येण्याच्या चक्करमध्ये आहे.
नमस्कार, आज आपण आलो आहोत खुलताबाद गंगापूर विधानसभा मतदारसंघामधील रांजणगाव या ठिकाणी. आपण जाणून घेणार आहोत की नेमक्या नागरिकांच्या काय समस्या आहेत, रस्ते नाल्या कशा पद्धतीने आहेत. काय सांगाल देखील तुमच्या मतदारसंघाबद्दल?
आमच्या मतदारसंघामध्ये जर बोललं, आजची परिस्थिती अशी का आम्हाला तरी बदल व्हावा हवा, म्हणजे याच्यात म्हणजे म्हणजे नवीन यायला पाहिजे आमदार.
काहीतरी गाड्या वाटतं नवीन.
काही सुविधा वगैरे काही कामं झालीत का मतदारसंघात?
कामं झाले पण मग नाही पण झाले काही समजा, काही जे व्हायला पाहिजे ते ना, ते झाले नाही, म्हणजे काही झाले नाही असं आहे.
असे कुठले मोठे कामं व्हायला पाहिजे होते बरं, जे नाही झाले, सांगता येतील का?
कोणचे?
कोणते पण कामं स्थानिक तुमच्या गावामध्ये,
हां हां कामं आता
रस्ते असतील, नाले असतील, पाणी असेल, काही सभागृह असतील, आमदार निधीतून काही फंड असेल, मिळालं?
सभा जे व्हायला पाहिजे किंवा पोराला ग्राउंडला जागा हे नाही समजा, खेळण्यासाठी आज जागा नाही समजा इथं. असं हे लहान लहान मुलं, शाळेची मुलं समजा, क्रिकेट स्टेडियम म्हणा किंवा असं तरी पाहिजे काहीतरी समजा.
बरोबर. काय होईल या 2024च्या निवडणुकामध्ये, काय वाटतं, कोणाची हवा आहे मतदारसंघात?
एखादी सरकारी दवाखान्यात जागा नाही.
सध्या तर म्हणजे इथे चव्हाणची चांगलं वाटतं, म्हणजे सतीश चव्हाण चांगला माणूस आहे म्हणजे काय.
अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. आपल्यासोबत बरेच जण आहे. काय आहे बरं मतदारसंघामध्ये परिस्थिती तुमची?
परिस्थिती बिकट आहे सर, बिकट.
बरी परिस्थिती बिकट आहे.
कारण कुठं कुठं रोड जाम होते, कुठं व्यवस्था आहे रोडची काही नाही.
अच्छा, रोडची दुरावस्था आहे, स्वच्छता.
या शाळेवर आणि शाळेवर पत्रे आणि याची सुद्धा सुधारणा झाली नाही सर.
अच्छा, बरोबर बरोबर. काय कोणाची हवा आहे मतदारसंघात?
सर सतीश चव्हाण चालू आहे सध्या.
हवा जोरदार आहे का?
बदल पाहिजे सर, तो बदल होईल सर.
बरोबर, बदल होईल का मग? कोण येईल निवडून?
सतीश चव्हाण.
हा,
आता या विधानसभेला काय वाटतं बरं तुम्हाला, कोण कोणाला टक्कर देईल?
आता टक्कर हे राजकीय पक्ष चालूच असतात सर, परंतु जो काम करीन योग्य त्याला आपण मतदान करू.
कोण करतं मग चांगलं काम करतं कोण?
हं? करतात ना बंब साहेब बी करतात काम, परंतु मात्र छोट्या मोठ्या गोष्टी तिथपर्यंत जात नाही त्यांच्या, बरोबर आहे की नाही?
अच्छा अच्छा, त्यांच्यापर्यंत गेलं तर सोडवतील का ते?
हा, सोडवतील ते. हा.
बरोबर.
नक्की काय सांगाल?
कसं आहे, गेल्या 15 वर्षामध्ये आघाडी सरकारच्या काळामध्ये रांजणगाव शेणपुंजी इथे एक राष्ट्रीय पेयजलची योजना आली होती आणि त्या राष्ट्रीय पेयजलच्या योजने माध्यमातून 5 कोटीचं काम साधारणतः झालेलं आहे. त्याच्यानंतर आमदार साहेबांनी या मतदारसंघात पाण्याच्या बाबतीत कोणताच अभ्यास केलेला नाही. जवळपास ग्रामपंचायतनी प्रत्येक घराला मीटर लावलेलं आहे. ते मीटर लावल्याचा उद्देश पण आम्हाला कळला नाही, नेमकं मीटर कशासाठी लावलं. आमच्या ढोबळमानानं अशी व्याख्या होती का त्या मीटर लावले म्हणजे त्या गावाला 24 तास पाणी आहे. ग्रामपंचायतनी मीटरचे पैसे वसूल केले, सगळं केलं, पण ते मीटरला पाणीच नाही येत, एक दिवसाआड पाणी येतंय. नेमकं कारण काय हे समजलं नाही. आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त नळपट्टी असणारी ग्रामपंचायत आहे आमची.
हा.
5,000 रुपये एका नळपट्टीला घेते ते.
मग आता मतदारसंघामध्ये हवा कोणाची?
आणि सर सर
आम्ही सतीश भाऊ चव्हाणच्या पाठीमागं नवीन नेतृत्व आणि आम्हाला पर्याय नसल्यामुळे इतक्या दिवस आम्ही आता सतीश भाऊ चव्हाणच्या पाठीमागच उभा राहणार आहे आणि निवडून आणण्यासाठी 100% प्रयत्न करणार आहे.
हा. आणि सर, ही जी शाळा आहे ना, ही जिल्हा परिषदची, ही शाळा दोन ताळी आशेच्या आशेच व्हायला पाहिजे.
हां हां अच्छा, विद्यार्थ्यांची संख्या वाढली पण शाळा तेवढीच आहे.
हो, हां हां, कारण ही शाळा दोन ताळी व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये संडास, बाथरूम, टॉयलेट सर्व व्यवस्था पाहिजे. छोटी मोठी कॅन्टीन त्यांना जेवण्यासाठी. हा, नाही नाही, तशी व्यवस्था नाही आता.
मग आता नाही का तशी व्यवस्था?
हा.
ओके, आपल्यासोबत अजूनही बरेच जण आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल एकंदरीत काय परिस्थिती बरं तुमच्या मतदारसंघाची?
मतदारसंघामध्ये गंगापूर आणि खुलताबाद या बरं का, याच्यामध्ये अशी परिस्थिती आहे की ज्यावेळेस पहिले जे आमदार होते, पहिले जे आमदार आहेत, पण त्या आमदारांनी अजून जास्त कामं केलेली नाही. त्यांना किती प्रॉब्लेम सांगितले तर ते ऐकून घेतच नाहीत. बऱ्याच मिटिंगा होत्या त्यांच्या, पण मिटिंगामध्ये जर आपण काही बोललो तर ते विरोधात बोलत होते की नाही नाही आम्ही असं करणार नाही, आम्ही तसं करणार नाही, नंतर आम्ही करू, नंतर आम्ही तसं करू, असं असं सांगत सांगत त्यांनी ते प्रॉब्लेम म्हणजे डिसमिस करत होते.
अशा कुठल्या मेन समस्या आहेत बरं ते लवकर लवकर सुटायला पाहिजे?
त्या प्रॉब्लेम असे होते की रांजणगाव शेणपुंजीमध्ये किंवा तुम्ही बजाज आपला म्हणजे कमळ आपल्या वाळूज यामध्ये एवढे कामं आहेत, म्हणजे रस्त्याचे कामं आहेत, ते रोडचे कामं आहेत, रस्त्याचे कामं आहेत, परंतु रस्त्याचे कामं त्यांनी सॉल्व्ह केले नाही. परंतु सतीश चव्हाणनी बऱ्याच ठिकाणी गंगापूर आणि खुलताबाद तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये जवळपास 10-10 कोटीचे कामं, 10-10 लाखाचे कामं, 20-20 लाखाचे कामं त्यांनी करून दिलेली.
अंतर्गत सिमेंट रस्त्याची कामं झालीत,
अंतर्गत सिमेंट रस्त्याचे कामं अजून बाकी आहेत, परंतु जे आमदार म्हणजे पदवीधर आमदार दुसरीकडचे होते, हे पदवीधर आमदार यांनी फक्त रांजणगाव म्हणजे ज्याला म्हणतो गंगापूर आणि खुलताबादमध्ये त्यांनी एवढी झटपट केली 3 वर्षापासून, आणि 3 वर्षापासून प्रॉब्लेम सॉल्व्ह करत सॉल्व्ह करत करत म्हणजे 50% 60% म्हणजे कामं पूर्ण झालेली आहेत.
कोण निवडून येईल बरं ह्या 24ला काय वाटतं?
मला असं वाटतं की या संदर्भामध्ये आता राजनीती तर चालूच आहे, परंतु या संदर्भामध्ये आम्हाला असं वाटतं की ज्यांनी ज्यांनी म्हणजे पदवीधर मतदारसंघ तिकडे सोडून इकडे आलेत आणि इकडेचे एवढे कामं करू लागले 3 वर्षापासून आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये झटतात, म्हणजे कोणाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देऊ लागले. म्हणून आम्हाला असं वाटतं की सतीश चव्हाण भाऊ 100% निवडून येतील अशी आशा आहे.
नक्कीच. काय सांगाल बरं, काय वाटतं तुम्हाला?
bjp येणार, bjp बस परत बोलणार, bjp येणार.
हा, bjp Prashant Bamb पुन्हा एकदा निवडून येऊ शकतात.
हा,
कशामुळे वाटतं बरं, काय काम आहेत त्यांचे?
काम भरपूर केलं आमच्याकडे त्यांनी, भरपूर केलं.
तुमच्याकडे भरपूर कामं केली. असे कुठलं एखादं काम सांगताय?
जिल्हा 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 बुलढाणा.
बुलढाणा जिल्ह्यातले तुम्ही, मग इथं आता कामानिमित्त आलेत का?
हो, तिथं कामानिमित्त चालू झाला.
बरं बरं. काय सांगाल एकंदरीत काय परिस्थिती तुमच्या मतदारसंघात?
आमच्या मतदारसंघात आता बोलायला खूप काही आहे, कारण की जे आमचे आमदार आहे सध्याचे प्रशांत भाऊ बंब, यांना तसं पाहावं तसं रांजणगावमध्ये असा काही विकास केलेला नाही. आणि त्यांचा विकास म्हणजे असं काही नाही का समजा इथले जे बरेचसे असे वार्ड आहे जे त्यात आज पण तिथं जायला रस्ता नाही, चिखलमय वातावरण आहे, शाळेतल्या विद्यार्थ्यांना तिथं त्या रस्त्यानं जाता येत नाही. आणि वारंवार ग्रामपंचायतला तक्रार केल्यानंतर ग्रामपंचायतला बी आता सध्या MIDCला हे टॅक्स गेल्यामुळं त्यांना बी तेवढं काही शक्य होत नाही आता नवीन काम करायचं किंवा गल्ल्याबोळ्यात काम करायचं, कारण की ग्रामपंचायत ही आमदार यांच्या निधीतून जेवढा पैसा येईल तेवढा खर्च व्हायला पाहिजे, तेवढा पैसा काही खर्च होत नाही. आणि त्याच्यामुळं एवढं मोठं परिसर असल्यामुळं इथं आमदार साहेब कमी पडतायत आणि कमी पडतायत याचा अर्थ आहे का यांना इलेक्शनला येणाऱ्या इलेक्शनला फटकाच पडेल.
कोण निवडून येईल याला फटका बसून?
कारण की आता सध्या मी जे आता मित्र तिकडं मंडळीत गावात तिकडे हिंडतो ना, तर सध्या त्यांना टप देण्यासाठी सतीश चव्हाण हा माणूस तयारी करतोय. तयारी करतोय म्हणजे तो निवडून येण्याच्या चक्करमध्ये आहे. कारण की एवढी त्याने या 2-3 वर्षात जेवढे कामं केले त्या बऱ्याचशा ठिकाणाहून आम्हाला फोन येतात. आमच्या सासरवाडे आहे किंवा आमचे नातेवाईक आहेत, तिथून आम्हाला सांगतात सतीश भाऊनी इथं रोडचं काम दिलं, इथं पुतळ्याचं अनावरण केलं, इथं स्मशानभूमीसाठी निधी दिला किंवा सभामंडपासाठी दिला. बऱ्याचशा ठिकाणी सतीश भाऊनं काम केलं आहे 3 वर्षामध्ये. त्याच्यामुळं असं वाटतं आता का काहीतरी ह्या तालुक्याची कायापलट होईल.